शहापूर नगरपंचायत शहराच्या विकासाचे कार्यालय आहे, परंतु शहापूर नगरपंचायतीचे कर्मचारी वेळेवर उपस्थित राहत नसल्याने जनतेचे कामे वेळेवर होत नाहीत. याचाच प्रत्यय आज शहापूर नगरपंचायत कार्यालयात दिसून आला. आज दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी एकही कर्मचारी उपस्थित नव्हते. तसेच चक्क पूर्ण नगरपंचायत कार्यालयामध्ये शुकशुकाट होता. तसेच कार्यालयातील लाईट व फॅन तसेच चालू होते. महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय कार्यालयाप्रमाणे नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांसाठी दुपारी एक ते दोन या वेळेत जेव जेवणाची सुट्टी दिली जाते. हा ब्रेक अर्धा तासाचा असतो, जो कार्यालयाच्या वेळेत फारसा व्यत्यय येऊ नये यासाठी निश्चित करण्यात आलेला असतो. परंतु आज चक्क जवळपास तीन वाजेपर्यंत एकही कर्मचारी तेथे उपस्थित नव्हते. ही गंभीर बाब असून याची आम्ही मुख्य अधिकारी शिवराज गायकवाड यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी फोन उचलला नाही. ते नेहमीच फोनवर व कार्यालयामध्ये लवकर उपलब्ध होत नसतात. News reporter Deepak Chande, Mashal news network. आता आपण आलो आहोत शहापूर नगरपंचायतमध्ये. आत्ता वाजलेत आहेत दोन वाजून पंचेचाळीस मिनटे. इथे एक अर्ज देण्यासाठी मी आलो होतो, परंतु आपण बघू शकता एकही कर्मचारी इथे उपस्थित नाही आहे आणि सर्व फॅन, ट्यूबलाईट, दिवाबत्ती सर्व सर्व चालू आहे. आपण पाहू शकता एकही कर्मचारी इथे ते कोणी उपस्थित नाही. जर एखादा नागरिक इथे एखादा अर्ज घ्यायला आला आणि त्याची जर पोच घ्यायची असेल तर इथे कोणीही उपलब्ध नाही. सर्व फॅन, दिवाबत्ती सर्व चालू आहे. आपण आता माननीय मुख्य अधिकारी यांच्या दालनात जाऊया. तिथेही तेही बघा कोणी कोणीही उपस्थित नाही आहे. पूर्ण नगरपंचायत कार्यालय खाली आहे. इथेही पूर्णपणे फॅन, दिवाबत्ती पूर्ण चालू आहे. मुख्य अधिकारी यांची केबिन आपण बघूया. हिला लॉक आहे. इथलाही आपण पाहू शकता, इथलाही फॅन चालू आहे आणि मुख्य अधिकारी यांच्या दालनात देखील कोणी उपलब्ध नाही.